समृद्धी महामार्गावर पुन्हा एक अपघात. डाळिंब घेऊन जाणारा ट्रक पलटी, ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान. डोणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील समृद्धी महामार्गावर आज रात्री 3:30 वाजेच्या दरम्यान नाशिकहून कोलकात्याला डाळिंब घेऊन जात असताना डाळिंबांनी भरलेला ट्रक क्रमांक WB 23 F 6538 पलटी झालाय. यामध्ये ट्रकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ट्रक चालक मोनू सिंग हे आपल्या डाळिंबाने भरलेला ट्रक नाशिकवरून मुंबईकडे व कोलकात्याकडे घेऊन जात असताना डोणगावजवळ त्यांना एका कारने ओव्हरटेक करून समोरून अचानक ब्रेक लावले. त्यामुळे गाडीला वाचवण्याकरता रोडच्या कडेला असलेल्या लोखंडी कठड्याला गाडी धडकली व समोर जाऊन समृद्धी महामार्गाच्या शेलगाव देशमुख सबवेच्या कठड्याला अडकल्यामुळे ट्रक खाली कोसळला नाही. त्यामुळे सुदैवाने यामध्ये जीवितहानी टळली, मात्र ट्रकचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.